Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सुवर्णकन्या वेलफेअर ग्रुपतर्फे संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनिया गोरे यांच्या हस्ते झाले. नगरसेविका सौ रेश्मा बनसोडे, सौ किशोरी पाटील, भाजप प्रदेशाध्यक्ष सौ शीतल गोडसे, डॉक्टर सौ कुंभार मॅडम, डॉक्टर सौ मासाळ मॅडम, डॉक्टर सौ काटकर मॅडम, ॲडव्होकेट प्रतीक्षा भोसले व पत्रकार डिजिटल मीडिया खटावच्या सहसचिव सौ मिलिंदा पवार मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाले. सुवर्णकन्या वेलफेअरच्या यावेळेसचा देखावा हळदी कुंकूच्या कार्यक्रमात श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे शिवभक्ती हा देखावा सादर केला होता. देखाव्याची थोडक्यात माहिती अशी की श्री संत शिरोमणी नरहरी महाराज हे शिवभक्त होते. शिवशंकराशिवाय इतर कोणत्याही देवाची भक्ती ते करत नव्हते. एका सावकाराला पंढरपूरमधील विठ्ठलाला सोन्याचा करदोडा करावायचा होता. सावकार नरहरी महाराजांकडे गेले. त्यांना करदोडा करावयास सांगितले. महाराज शिवभक्त असल्याने विठ्ठलाच्या देव देवळात जात नव्हते. त्यांनी सावकाराला विठ्ठलाच्या कमरेचे माप घेऊन येण्यास सांगितले. तेव्हा सावकार माप घेऊन आले. करदोडा महाराजांनी करून दिला, पण तो मोठा झाला. परत सावकाराने माप दिले. महाराजांनी परत करदोडा करून दिला, तो पण बसला नाही. असे चार पाच वेळा झाले. शेवटी सावकाराने खूप विनवणी केल्यावर श्री नरहरी महाराज विठ्ठलाच्या देवळात डोळे बांधून गेले. विठ्ठलाच्या कमरेला स्पर्श करताच शिवशंकराचा स्पर्श त्यांना जाणवू लागला. शेवटी डोळ्यावरची पट्टी काढून श्री संत शिरोमणी नरहरी महाराज श्री विठ्ठलाला म्हणाले की, मी माझ्या मनात द्वैतभाव धरला, मी तुला शरण आलो आहे. श्री विठ्ठल, श्री शंकर हे सगळे एकच आहेत, अशी कथा आहे, असे शरयू पोद्दार यांनी सांगितले.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.